शाहेद भैया सिद्दीकी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष परभणी यांची राष्ट्रीय रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी निवड. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार दिला जातो. शाहेद भैया सिद्दीकी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष परभणी हे समाजासाठी नेहमीच अग्रेसर राहून जनकल्याणासाठी कार्यरत आहेत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, वैद्यकीय, कला, संगीत, साहित्य, संस्कृती, स्वच्छता, उद्योग, पर्यावरण, उत्कृष्ट कार्यसेवा अशा विविध क्षेत्रात कार्यरत राहून समाज निर्मितीचे स्वप्न पूर्ण करीत आहेत. या महत्त्वपूर्ण कार्याचा आढावा घेत त्यातून प्रेरणा मिळावी या उद्देशाने जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय रत्न पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. या राष्ट्रीय रत्न पुरस्काराचा कार्यक्रम दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता विसावा कॅफे सभागृह, कन्याशाळा, स्टेशन रोड, परभणी येथे आयोजित करण्यात आला असून शाहेद भैया सिद्दीकी यांना राष्ट्रीय रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी निवडीचे पत्र पाठविण्यात आले आहे.